नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Jadhav Pig Farmच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आता पोहोचलेलो आहोत टेंभुर्णी येथे. टेंभुर्णी जवळच आहे. गावाचं नाव काय साहेब?
कन्हेरगाव.
कनेरगाव येथे एक पिग फार्मर आहेत. जवळपास मला वाटतं सहा महिने झाले का आपल्याला?
सहा महिने झाले.
सहा महिन्यापूर्वी यांनी फार्म चालू केला होता. आणि काय स्टेटस आहे, काय अपडेट आहे, त्यांनी काय काय या सहा महिन्यामध्ये कमवलं पिग फार्मिंगमधून किंवा काय गमवलं, पिग फार्मिंग कशा प्रकारचे नवीन येणाऱ्या फार्मरला काय चॅलेंजेस असतात, त्याविषयी आपण प्रश्न त्यांना विचारणार आहोत. ते खूप दिवसापासून आग्रही होते की एकदा तुम्ही या रूटला असाल तर चक्कर मारा, आणि या रूटला आपण आज आलेलो आहोत आणि यांच्या फार्मवरती आपण पहिल्यांदाच व्हिजिट केलेलं आहे. त्यांच्या म्हणजे काय चुका झाल्या ते पण त्यांच्या लक्षात आणून दिल्यात. त्याचबरोबर ॲनिमलमध्ये काय प्रयोग करायचे, काय करायचे नाहीत हे पण आपण सांगितलेलं आहे. तर चला तर आपण त्यांच्याशी एक छोटीशी मुलाखत घेऊया. तुमचं नाव सांगा सर पहिल्यांदा.
अं, श्रीकांत मधुर खोचरे, राहणार कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, हे वडील आहेत का तुमचे?
हे वडील आहेत.
तुमचं नाव सर?
मधुकर मच्छिंद्र खोचरे, कन्हेरगाव.
बरं बरं बरं. आता सरांचं जे प्रोफेशन आहे ते इलेक्ट्रिशियन म्हणजे इलेक्ट्रिकलचे कामं घेतात, ते लाईट फिटिंगचे कामं घेतात. आणि त्यांचे जे वडील आहेत ते वडील हे फार्मचं पूर्ण निगराणी बघतात किंवा काम बघतात. एक शेतीबरोबर जोडधंदा म्हणून त्यांनी उभा केला आहे. हा सहा महिन्यापूर्वी चालू केला होता आणि एकदम खूप छान त्यांनी फार्म मेंटेन केलेला आहे. लहानसाच फार्म आहे, दहा माद्याने एक नराचा, परंतु त्यांनी मेंटेन खूप छान केलेलं आहे. आणि फर्स्ट टायमर आहे ते, पहिल्यांदा त्यांनी फार्म चालू केला. ह्याच्या अगोदर तुमचा डुकरांशी कधी संबंध आला होता का?
कधीच नाही.
रानडुकराशी पण नाही संबंध आला कधी?
उलट गाडीवरून दोन वेळा पडलो धडकून त्याच्यावर त्याला.
रानडुकरावर ना?
हा.
हा, म्हणजे वराह पालनाशी यांचा कधीच काय कुठलाच संबंध आलेला नाही. एक उत्सुकता म्हणून त्यांनी चालू केलंय आणि जवळपास त्यांच्याकडे पूर्ण फार्म आता भरलेलं आहे, पिल्लांनी माद्यांनी वगैरे सगळं. <clears throat> तर तुमच्याकडे आता टोटल किती माद्यांपासून सुरुवात केली होती तुम्ही?
दहा माद्या आणि एक नर.
दहा माद्या आणि एक नरांपासून सुरुवात केली होती सहा महिन्यापूर्वीच.
हा. सहा महिने सहा महिन्यापूर्वी.
बरोबर. तर तुम्ही पहिल्यांदा मला वाटतं आपल्याकडं ट्रेनिंग न घेता सुरुवात केली होती आणि ट्रेनिंग न घेता त्यांनी सुरुवात केली आणि काही माद्यांच्या डिलिव्हरी झाल्या, म्हणजे जनावर घ्यायला आपल्याकडे आले, ॲनिमल घ्यायला ते आपल्याकडे आले आणि ॲनिमल घेऊन येऊन पुन्हा नंतर दोन तीन महिन्यानंतर मग ट्रेनिंगला आले.
न ट्रेनिंग घेता. हो.
कारण मग त्यांना फार्म चालू केल्यानंतर मग काही अडचणी यायला लागल्या, अडचणी आल्यानंतर मग त्यांना कळालं की ट्रेनिंगची गरज आहे, कारण फोनवरून आवरणार नाही ही गोष्ट.
बरोबर.
आणि मग तुम्ही ट्रेनिंगला बसले त्याच्यामध्ये.
बरोबर.
ठीक आहे, ट्रेनिंग खूप आवश्यक आहे, त्यामुळेच मग पहिल्यांदा कन्स्ट्रक्शनच्या अगोदर पण ट्रेनिंग घेणं महत्त्वाचं आहे. ट्रेनिंग घेऊन मग आपलं फार्म ओपन करणार. तर मग चला फार्म व्हिजिट करत करत आपण बोलूया. किती पिल्लं दिली होती?
ह्या मादीनी दहा पिल्ला दिली.
दहा पिल्लं दिली होती.
हो.
बरं, आता सेकंड टाइम ही प्रेग्नेंट झाली?
हे प्रेग्नंट अजून अं, नाही झाले अजून.
नाही झाली. बरं.
हा तीन तीन बाकी आहेत.
हां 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 बरं, तीन माद्या बाकी आहेत.
हा.
बरं बरं बरं. म्हणजे पिल्लं बाजूला तोडून अजून हे क्रॉस वापस झालेले नाहीत.
नाही.
बरं, ठीक आहे. आता यांना ग्रुपिंग करून टाका, एका ग्रुपमध्ये सोडा.
ओके.
हा, आणि ते लवकर हिटमध्ये येईल ग्रुपमध्ये सोडण्यात. ह्यामध्ये लागलेले आहेत का परत?
हे सकाळी आज झालेले आहेत, हे बाकीच्या एका पंधरा दहा दिवसाच्या फरकावरचे आहेत.
हा बरोबर बरोबर, म्हणजे पिल्लं तोडल्यानंतर लागलेले आहेत ते माद्या.
हा,
हम्म, हम्म, हम्म. तर ओव्हरऑल ह्या साईडला पिल्लं आहेत आणि ह्या साईडला माद्या आहेत त्यांच्या. छोटंसं शेड आहे, थोडंसं फॅन वगैरे दाखवा वरती, फॅन वगैरे बसवलेलं आहे ह्यांनी पिल्लांसाठी माद्यांसाठी, मध्ये कम्फर्टेबल वातावरण व्हावं म्हणून. ॲटोमॅटिक निप्पल वगैरे बसवले आहेत पाण्यासाठी. तर ह्यांनी जो हा शेड जो बांधला आहे, बरं हा शेड तुम्ही म्हणजे कुठं आयडिया कुठून आली हे शेड बांधायचं? त्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग वगैरे नव्हती घेतली, कसं आलं?
आयडिया म्हणजे तुमचा व्हिडिओ बघितला होता.
Okay okay.
Video बघितल्यानंतर म्हटलं ही अशी रचना केलेली आहे आणि असं की आता मी स्वतः लाईट फिटिंगची कामं करतो, दोन लेबर आहेत हाताखाली.
हा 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 हा
मग त्यावेळेस आपल्या एक डोक्यात आहे की जी गोष्ट बघल ती न डोक्यात मोहर अनुभव न घेता डायरेक्ट रचना करून डायरेक्ट त्याची ऍक्शन डायरेक्ट.
हा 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 <laughs> तयार करून घेतलं. हा
मग तसं तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर मग म्हटलं शेड आपण असं पाहिजे, ती माप तुम्ही ती व्हिडिओ मध्ये सांगितल्यानंतर म्हटलं आपलं असं सांगितल्यानंतर आपण तयार करून डायरेक्ट ॲनिमल आणायलाच जाऊ तिकडं, की रचना घ्या परत करण्यापेक्षा
हा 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 हा. आता ह्यांचं हे मिस्त्री आहेत त्यामुळे ह्यांना थोडंसं जमलं, परंतु नवीन जे फार्मर आहेत त्यांना माझं हे सांगणं असेल की डायरेक्टली व्हिडिओ यूट्यूबवरचा बघून किंवा कोणाचाही, माझा असू द्या किंवा कोणाचाही असू द्या, वराह पालन करायचा निर्णय घेऊ नका. तुम्ही या समक्ष भेटा, फार्मवरती काम करा, ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंग घेतल्यानंतर सुद्धा आठ दिवस किंवा एक महिना फार्मवरती राहा, काम शिका आणि मग तुमच्या आयुष्याची पुंजी जे लावणार आहात तुम्ही ते पैसे लावून मग धंदा करा. त्याच्या अगोदर बिझनेसमध्ये उतरू नका फक्त यूट्यूब चॅनल बघून. आता ह्यांचा विषय वेगळा आहे, हे स्वतः मिस्त्री आहेत, कामं करतात, कामं बघतात, त्यामुळे यांना जमलं. फक्त यूट्यूबवरती बघून ह्यांनी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण थोडेफार चुका झाल्या, चुका झाल्या नाहीत असा विषय नाहीये.
चुका आहेत.
हा जो गाळ्याचा डायमेन्शन आहे खूप छोटा आहे.
हा
आता ह्याच्यामध्ये काय होतं, पिल्लं दबून मरायचे चान्सेस जास्त होतात त्याच्यामध्ये, तुमचे मेले पण असतील दबून.
बरोबर आहे, मेले
<laughs> तर छोटंसं गा गाळ्याचं सगळ्या गोष्टी सायंटिफिक आहेत.
म्हटलं परत बरोबर आहे,
ह्याचा माप आपल्याला बरोबर करावा लागतो जेणेकरून पिल्लं दबून मरू नये.
बरोबर बरोबर आहे,
ह्याच्यामध्येच आपल्याला एक सेपरेट क्रीपर रूम पाहिजे, त्याच्यामध्ये बल्ब सोडलेला पाहिजे, त्याच्यामुळे पिल्लांची वाढ जास्त होते लवकर.
बरोबर आहे.
तर अशा पद्धती काही गोष्टी आहेत.
आता ते तुमचा जे शेड आहे ते त्या पद्धतीने म्हटलं परत मारताना साईडला तो तशा पद्धतीने करायचा.
हा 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 नाही ठीक आहे. तुम्ही जनावरांची क्वालिटी जी आहे दिसायला एकदम शुभ्र पांढरे चांगले छान आहेत जनावर, तुम्ही मेंटेन छान ठेवले, काय अडचण नाही. थोडेफार काही आहेत जसे की आता हे पिल्लांचं मी तुम्हाला इंजेक्शन वगैरे सांगितलेले आहेत.
ओके,
डिवॉर्मिंग करा, दोन बी कॉम्प्लेक्स आणि आयर्नचे इंजेक्शन देऊन टाका, सगळं काही व्यवस्थित होतील. आता हे जे आहेत ना आईपासून तोडल्यामुळं एक सेटबॅक पिरियड असतो यांचा, सेटबॅक पिरियडमध्ये गेलेले आहेत आणि ते लवकरच रिकव्हरी होतील.
बरोबर आहे. ओके,
त्या मापाचे झाले की मग ती वाढ लागली त्यांना.
बरोबर आहे.
हां, आणि बरं, आमचा किंवा आमच्या टीमतर्फे तुम्हाला जनावर आणल्यानंतर ट्रेनिंग घेतल्यानंतर रिस्पॉन्स कसा होता?
एकदम
कॉलमध्ये काही अडचण वगैरे आली तर तुम्ही कशा पद्धतीने केलं ते हँडल?
काय काय नाही वा, ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस तुम्हाला कॉल केल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, त्यामुळे पुढचा प्रश्नच उद्भवत नाही.
हा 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 मग तुम्हाला कधी पण तुमचा कॉल आला की रिस्पॉन्स कसा होता आमचा?
रिस्पॉन्स काय लगेच
त्याला सॉल्युशन तुम्हाला भेटलं समजा सगळ्या गोष्टीचं.
भेटलं लगेच.
तर तेच आहे, काय होतं नवीन जे शेतकरी येणार त्यांना प्रश्न पडतो की आपण चालू करायला चालू करू पण आपल्याला नाही जमलं तर. तर अशा शेतकऱ्यांसाठी असं आहे की बाबा आम्ही चोवीस तास फोनवरती आहोत. कधी तुमचा रात्री पण फोन आला असेल डिलिव्हरीच्या वेळेस वगैरे, त्यावेळेस पण आमचा रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीनं राहतो.
बरोबर आहे.
तर खूप छान याने फार्म केलेलं आहे, टेंभुर्णीमध्ये फार्म आहे, चांगलं म्हणजे प्रोग्रेस आहे. आणि त्याचबरोबर आता पहिल्यांदा पिल्लं देऊन सेकंड टाइमला माझ्या गा प्रेग्नेंट झालेले आहेत काही, आणि काही लाईनवरती आहेत, क्यूमध्ये आहेत. तर ते तीन माद्या पण ह्या ग्रुपमध्येच द्यायच्या टाकून त्यांच्या.
ओके
ठीक आहे, पाच एकत्र, पण ह्या दोनला पहिलं बाहेर काढायचं आणि मग एकत्र सोडून टाकायचं.
ओके.
बाकी सगळे व्यवस्थित आहे, छान आहे. ठीक आहे. बाकी तुमचं काही म्हणजे काही वाटतंय का, म्हणजे आम्हाला प्रश्न विचारावा किंवा लोकांना काही संदेश द्यावा तुमच्या मार्फत?
फक्त एवढंच म्हणणं आहे की ज्या आधी फॉर्म करायचा आहे बाबा आपल्याला समजा करूच वाटतंय तर त्याआधी महत्वाचं ट्रेनिंग महत्वाचं आहे.
हम्म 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 ट्रेनिंग वरती खूप जास्त भर देत आहे. असं नाही की मी यांना सांगून दिलंय, <laughs> ते मनानेच बोलतायत.
नाही नाही, महत्वाचं महत्वाचं कारण कसं होतं माहितीये का, काही चुका होतात, आता झालेल्या आहे चुका हे मान्य आहे, पण विषय काय होतो की दुसऱ्यांच्या कुणाच्या होऊ नये ह्यासाठी.
हा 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 हो नाही हो नाही, बरोबर बरोबर. त्यामुळे ट्रेनिंग महत्वाची आहे. बरं, तुम्ही तुमच्या आयुष्याचे पैसे लावणार आहात, पैसे लावणार आहात तर मग उघड डोळे झाकून पैसे लावणार आहात का? मटका लावायचा का तुम्हाला? पहिलं या ट्रेनिंग घ्या, ट्रेनिंग घेतल्यानंतर आठ पंधरा दिवस कामं करा, ते फार्मवरती शेडवरती काम करा, आम्ही जे सांगतोय ते शेडवरती दिसतंय का तुम्हाला बघा, आणि मग निर्णय घ्या.
बरोबर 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 आहे.
ठीक आहे. आणि नवीन येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी किंवा जे आपले ऑलरेडी आहेत शेतकरी त्यांच्यासाठी आम्ही मार्केट अवेलेबल करून देतोय, आम्ही विक्री करून देतोय. फक्त तुम्ही तुमची जी फार्मिंग आहे, तुम्हाला जे जनावरं वाढवायचे ते योग्य रीतीने वाढवा, जेणेकरून आम्हाला पुढे मार्केटमधून डिमांड वाढेल.
बरं.
आम्ही जे सांगतो की फीडवरती करा आणि तुम्ही फीडवरती सोडून वेस्टेजवरती करत असाल आणि आम्हाला म्हणत असाल की तुम्ही विकून द्या, मग ते शक्य नाही आहे. ठीक आहे, फीडवरती करा, आम्ही शंभर टक्के तुम्हाला विक्रीसाठी सपोर्ट करू. आपण आताच काल परवा लातूरचे प्रकाश डोरमारे म्हणून नाहीत, प्रकाश खंडापुरे, तर त्यांचे ॲनिमल आपण विक्री करून दिले, एकशे ऐंशी रुपयाच्या रेटमध्ये विकून विकून दिला आपण त्यांना. तर तुमचे पण लवकरच तयार होऊ द्या, तयार झाले की आम्हाला सांगा, संपर्क करा, आम्ही विक्री करून देऊ तुमचे ॲनिमल. ठीक आहे. आणि आणखी नेक्स्ट आम्हाला इकडे या साईडला आलो की आम्ही शंभर टक्के तुमच्याकडे शेडवरती येऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शेड आहे. शेडचं डायमेन्शन वीस बाय ऐ साठ, वीस बाय साठचं डायमेन्शन आहे आणि खूप सुंदर शेड यांनी बांधलेलं आहे.
साठ.
यांच्या शेतामध्ये पाच एकर यांची शेती आहे, पूर्ण बागायत शेती आहे आणि त्याचबरोबर एक जोडधंदा म्हणून वरापालन त्यांनी निवडलेला आहे. आमच्या मार्फत आणि Jadhav Pig Farmच्या टीमच्या मार्फत तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद साहेब.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.